हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तर आज माझे मम्मी पप्पा आले होते, तर त्यांनी काय काय आणलं आहे ते दाखवते तुम्हाला. माहेरचा वानोळा. तर ही एक भरणी आणली, लोणचं आहे याच्यामध्ये. ही एक आणली भरणी, म्हणजे दोन भरण्या भरून लोणचं आणलं आहे. ही एक आणि ही एक, दोन दोन भरण्या भरल्यात लोणच्याच्या. दुसरं खायला बी आणले होते. आणि इथं ही कच्च्या कैऱ्या आणल्या होत्या, गोड लागतं त्या. हे आणल्यात कच्च्या कैऱ्या. म्हणजे अजून आणल्या होत्या, मुलांनी खाल्ल्या कापून. गोड आहे त्यामुळे आणल्या त्या, तर आंबट आणल्यावर आजारी पडतात ना मुलं. कसं काय वाटलं माहेरचा वानोळा नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.